आणि आपली नवीन लुकमधली बनी NS 400Z. सगळ्यात मोठी अनाऊन्समेंट तर सांगायची राहूनच गेली. आणि ओव्हरऑल NS 400चा माझा एक्सपिरियन्स, ही राईड ह्याच्यासाठी घेतली आहे की तुम्हाला NS 400चे सगळे थोडेसे फ्युचर दाखवायचे होते मला, त्याच्यामुळे घेतले मी ही राईड. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री नमः दत्तगुरु दत्त समर्थ अक्कलकोट महाराज की जय, विठ्ठला रुक्मिणी माते की जय, जगदीश्वरी माते की जय, जागे वाले की जय, गणपती बाप्पा मोरया. सो सुप्रभात मित्रांनो, स्वागत करतो तुमचं एका मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे Mastikhor_rider47. आणि आज आहे 26 जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन. आणि बऱ्याच दिवसांनी ब्लॉग येतो आहे, क्षमा असावी कारण की घरामध्ये खूप सारे उथलपुथल झालेले आहेत. असं बघायला गेलात तर जीवनामध्ये खूप साऱ्या अशा उथलपुथल झाली माझ्या, आणि माझ्या जीवनामध्ये एका लहानग्याने प्रवेश केला आणि मला पुत्र रत्नाचा प्राप्ती झाली. एवढं स्पष्ट मराठी बोलताना तोंडाला फेस येतो. आता 26 जानेवारी, आज तरी हेल्मेट घाल, सही आहे. चलो सर्व्हिस रोड मारूया आणि निघूया. हा छोटासा झेंडासुद्धा गाडीला लावला आहे, तो जोपर्यंत खराब नाही होत तोपर्यंत चालवायचा. आणि let's begin Western Express Highway.
आणि आपली नवीन लुकमधली बनी NS 400Z. सगळ्यात मोठी अनाऊन्समेंट तर सांगायची राहूनच गेली की आपल्या नवीन बनीवरती ही आपली फर्स्ट राईड आहे. खूप सारा आनंदसुद्धा आहे मनामध्ये आणि एक्साइटमेंट तर भरपूरच. एक्साइटमेंट कूट कूट के भरी है अपने में. आणि ओव्हरऑल NS 400चा माझा एक्सपिरियन्स वाईब आहे, वाईब नाद केला बजाजवाल्यांनी, कडक, म्हणजे मला खूप आवडलं. आणि ही राईड ह्याच्यासाठी घेतली आहे की तुम्हाला NS 400चे सगळे थोडेसे फ्युचर दाखवायचे होते मला, त्याच्यामुळे घेतले मी ही राईड. ही बघा काय पावर आहे, खेचून नेते गाडी, डायरेक्ट खेचून नेते. गाडीचा एक्सपिरियन्स नसेल ना असे करूच नका तुम्ही. मी तुम्हाला एक जस्ट एक्झाम्पल दाखवलं की पावर काय आहे गाडीमध्ये, ती पण रोड मोडमध्ये. ह्याच्यामध्ये 4 मोड येतात, road mode, sports mode, rain mode आणि ऑफ रोड. त्याच्यातला माझा फेवरेट स्पोर्ट मोड. नवीन रूपात आणि नवीन ढंगात ही NS तुमच्यासमोर आहे आणि तिला चालवायचा मजासुद्धा तेवढीच आहे. आणि हा आपला तिरंगा फडकताना आपल्या गाडीवरती.
थ्रोटल एक्सपिरियन्स कडक आहे गाडीला. तुम्हाला ह्या राईडवरती आहे ना, मला एवढंच दाखवायचं होतं की ह्या NS 400ची पॉवर, तिचे फ्युचर्स कसे काय आहेत, NSने जी अपग्रेड केलेली आहे, आपण ही गाडी चालवतो आहे, खूप मजा आली. कसं आहे, NS 200मध्ये single channel ABS होता, हिच्यामध्ये ड्युअल चॅनल ABS आहे. प्राईसच्या हिशोबाने थोडंसं कॉस्ट कटिंग कुठे ना कुठेतरी असणारच आहे, कारण की आहे ना एक 230च्या सेगमेंटमध्ये आहे ना 200 CCच्या गाड्या येतात. दुसऱ्या जर तुम्ही बघायला गेलात ना दुसऱ्या कंपनीच्या, तर 200 CCच्या गाड्या येतात. आता तुम्हाला उदाहरण देणार नाही मी, बरेच उदाहरणं आहेत. सो आणि ही 400 CC दिले 230च्या बजेटमध्ये, म्हणजे कुठे ना कुठेतरी ओव्हरऑल कॉस्ट कटिंग तर असणारच आहे. अशा प्रकारे दहिसरचा चेक नाका, टोल नाका पार पडलेला आहे. मुंबईच्या रस्त्यावरती ट्रॅफिकमध्ये गाडी खेचायला मजा नाही येत.
आणि काही हिच्या NS 400च्या गोष्टी सांगायच्या झाल्या तर डॉमिनरचं इंजिन देण्यात आलं आहे. सेम इंजिन जे डॉमिनरला आहे तेवढीच पॉवर प्रोड्यूस करतं हे. आणखी 200 NS 200 आणि NS 400 याच रिझनमुळे मी पल्सर लवर आहे असं म्हणायला गेलं तर हरकत नाही. मित्रांनो, पॉवर तर खूप आहे गाडीमध्ये, बाप गाडी. आणि आज 26 जानेवारी आहे. माझ्या सर्व वीर जवानांना माझा मानाचा मुजरा, माझा मनापासून सॅल्यूट आहे त्यांना. त्यांच्यामुळे आज आम्ही इथे सुरक्षित आहोत. चला, ॲव्हेंजरवाला पूर्ण एकदम हायपर झाला आहे. आपली जशी की आपण गाडी चालवतोय ना ज्या पद्धतीने त्या पद्धतीने तो एकदम चार्ज झाला आहे. मित्रांनो, गाडी चालवतो चार्ज होऊ नका कोणालाही बघून. तुम्हाला जेवढी गाडी कंट्रोल करता येते तेवढीच पळवा. दुसऱ्याला बघून जास्त ओव्हरचार्ज होऊ नका. चार्ज तर होऊच नका, ओव्हरचार्जसुद्धा होऊ नका.
हे बघा, इथे थोडासा खराब रोड आहे, त्याच्यामुळे अजूनपर्यंत मी स्पोर्ट मोड ऑन नाही केलं आहे. चला, इथं स्पोर्ट मोड ऑन करूया. अशा प्रकारे याचा स्पोर्ट मोड आता ऑन झाला आहे. आता इथे पॉवर बघूया. ओ भाई साहब, खतरनाक गाडी 100 आहे ना, चौथ्या गिअरलाच पार करून टाकेल. खतरनाक खतरनाक पॉवर आहे, खतरनाक. माझ्या मते सगळ्यात टॉपचा गिअर जेव्हा पडेल ना, गाडी इजी 160 170 पार करणार. कडक भाई साहब, ह्याचा स्पोर्ट मोड आहे ना, लाजवाब, चुमनेश्वरी परफॉर्मन्स.
आणि आपण तेवढा थ्रोटल देत नाही, कारण की आपल्याला गाडी पूर्ण हातात बसेपर्यंत. जा बाबा जा, तुलाच घाई आहे, तू जाऊ शकतोस. हे असे चालवणारे ड्रायव्हर ना अजिबात पसंत नाहीत मला. खूप कट टू कट गाडी चालवतोय. ह्याच्यापासून दोन हात लांब राहिलेलं उत्तम. हे बघा, गाडी इझी एकदम. थोडासा थ्रोटल दिला तरी गाडी एकदम घोड्यासारखी, घोडाच आहे हा, घोड्यासारखी म्हणायची गरजसुद्धा नाही. घोड्याची लगाम खेचल्यावर कसा घोडा पळत सुटतो, तशी ह्याची पावर आहे. हो, फायनली तुम्हाला ओव्हरऑल ह्याचा आहे ना एक्सपिरियन्स सांगतो. मी म्हणजे सिटीमध्ये राईड करत होतो तर एवढं काय म्हणजे असं वाटत होतं, म्हणजे 200 चालवतो आहे अशी फिलिंग येत होती. आणि जेव्हा ह्याला मी स्पोर्ट मोडवरती टाकलं, जेव्हा ह्याचा जो हे होता ना, एक मिनटं जरा साईड स्टँड लावूया. ह्याला जेव्हा मी स्पोर्ट मोडवरती टाकलं, भाई साहेब याचा थ्रोटल लाजवाब, कडक एकदम. आणि अशी काहीशी आपली बाईक आहे, तुम्हाला पूर्ण तिचं लुक दाखवतो. हे बघा, बघा, पाठून अशी काहीशी दिसते. पूर्ण NS 200चीच बॉडी आहे. थोडेफार मॉडिफिकेशन्स आहेत. हे बघा, ह्या DRL दिले आहेत इकडे आणि NS 400चं बॅजिंग आहे NS 400Zचं आणि टँकला थोडीफार हे केलेलं आहे आणि ॲडजस्टेबल लिव्हर दिलेले आहेत. हे बघा, इकडे ॲडजस्टेबल लिव्हर दिले आहेत. ट्रॅक्शन कंट्रोल हा एक फ्युचर ॲड केला आहे ह्या लोकांनी. मोड्स दिलेले आहेत, ते मोड्स इथून कंट्रोल होतात. ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी आहे, प्लस हॅझार्ड लाईट आहेत आणि NS 200 single channel ABS होती, ही ड्युअल चॅनल ABS आहे. आणि अजून बरंच काही आहे या गाडीमध्ये. फोक, हिचे फोक्ससुद्धा खूप एकदम मोठे दिलेत त्याच्यामुळे आणि बेटर क्वालिटी. बापरे बाप, आपल्या तिरंग्याची हालत खूप खराब झाली. लास्ट टाईम शिवजयंतीला गेलेलो तेव्हा पण आपल्या महाराजांचा झेंडा असंच काहीसा झालेला हवेमुळे. माझ्या मते ना ह्याला शिवून घेतलं पाहिजे, तेव्हा खूप छान दिसेल. एक शिलाई मारली ना ह्याला तर छान दिसेल. ठीक आहे, घरी गेल्यावर ह्याच्यावरती तोडगा काढता येईल. आणि हा डिस्प्ले दिला आहे पूर्ण NS 400चा. आणि हा एक मला ही एक डिस्प्ले आवडला नाही पूर्ण ह्याच्यामध्ये, NSमध्ये 400मध्ये, सॉरी NS 400Zमध्ये हा पूर्ण कंटिन्युअस एक डिस्प्ले केला पाहिजे होता, तर एकदम मस्त झालं असतं. चला निघूया. पहिलं रोड मोडवर पुन्हा घेऊया. ओके, हे बघा, ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी आहे, ट्रिप अँड बाईक आहे. हे बघा, बाईकचं तुम्हाला ॲव्हरेज चेक करायचं असेल तर तुम्ही इकडून चेक करू शकता, गाडीने किती ॲव्हरेज दिला आपल्याला, हे सगळे ह्याच्यामध्ये इन्फॉर्मेशन येते. प्लस बाईक हे बघा, बाईक इन्फो बघा, बॅटरी किती आहे, सगळं सर्व्हिस वगैरे सगळं दाखवणार तुम्हाला. प्लस ह्याच्यामध्ये रेसिंगसाठी लॅप मोड दिलेला आहे, म्हणजे लॅप टायमर असं दिलेलं आहे. सो हा एक फीचर त्या लोकांनी ॲड केला आहे. आणि ह्या सगळ्या सेटिंग्स आहेत आतमध्ये, क्लॉक वगैरे, ब्राईटनेस कमी करायची, वाढवायची. ओके, सो रोड मोडवरती केलेली आहे. चला आता पुढे निघूया. आज मी सेफ्टी इक्विपमेंट एवढे काही घातले नाहीत, कारण की मला काय एक मोठी राईड आहेच, म्हणजे ही राईड काय एवढी मोठी नव्हती. एक आपली बाईकचा एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करायचा होता की आपण जी गाडी अपग्रेड केली आपल्या बनीला, सो त्याच्याबद्दल पूर्ण माहिती द्यायची होती. त्याच्यामुळे मी आज काही जॅकेट वगैरे काहीच घातलेलं नाही, फक्त सेफ्टी हेल्मेट आहे ना, ग्लोव्ज आहेत. हे बघा, ग्लोव्जसुद्धा नाहीत, रायडिंग जॅकेट नाहीत, रायडिंग शूज नाही घातले आहेत. म्हटलं इकडे जवळच तर जायचं आहे. माझ्या मेवण्यांसोबत छोटंसं काम आहे, त्याच्यासाठी आलो आहे. आणि आज इंडिपेंडंट डेसुद्धा आहे. हो, हे बघा, रोड मोडवरती पण खतरनाक एक्सपिरियन्स देते ही. आणि हो, माझ्याकडून काही चुकून राहिलं गेलं असेल ह्या बाईकच्या इन्फॉर्मेशनबद्दल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये नक्की मला कळवा की सागर तुझी ही गोष्ट राहून गेली. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा मित्रांसोबत. आणि आता बाईक अपग्रेड झाले आहे तर लवकरात लवकर नवीन नवीन ब्लॉगसुद्धा येतील. So stay tune.
आज माझे दोन्ही रायडिंग ग्रुप राईडला गेलेत, मला माझ्या जॉबमुळे वेळ मिळाला नाही, नाहीतर आज मी एका राईडवर असतो आणि तिकडेच ह्या बाईकची इन्फोसुद्धा दिली असती मी. सो आता आपण वसईमध्ये आहोत आणि थोड्याच वेळात आपण दादांना भेटू आणि हा व्लॉग समाप्त करण्याची वेळ आलेली आहे. लवकरच आपण एका राईडवरती भेटू, तेव्हा आपल्या ह्या गप्पा रंगतीलच. हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही इन्फॉर्मेशन कशी वाटली बाईकबद्दलची तेही सांगा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मात्र.